शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उपजिल्हा प्रमुख श्री नितीन नंदकुमार सावंत आयोजित महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन आणि रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेनं राज्यस्तरीय आणि तालुकास्तरीय भव्य कबड्डी स्पर्धा दिनांक एक ते तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता. ठिकाण शिवालय ऑफिस समोरील ग्राउंड, रॉयल गार्डन शेजारी, कर्जत, रायगड. विशेष सहकार्य नवकुमार क्रीडा मंडळ मुद्रे, नवतरुण क्रीडा मंडळ मुद्रे, शिवतेज स्पोर्ट्स क्लब, नाना मास्तर नगर, मिडलाईन अकॅडमी कर्जत. आयोजक श्री नंदकुमार सावंत, उपजिल्हा प्रमुख कर्जत विधानसभा, गटनेते तथा नगरसेवक कर्जत नगर परिषद. श्री उत्तम कोळंबे, कर्जत तालुका प्रमुख. श्री सुदाम पवाळी, कर्जत तालुका संपर्क प्रमुख. श्री बाबू घारे, कर्जत तालुका संघटक. शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, सर्व शिवसेना अंगीकृत संघटना आणि आजी माजी शिवसेना पदाधिकारी. कर्जत मतदारसंघासाठी ठाकरे गटाचे नेते नितीन सावंत ठाकरे गट वाढवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करताना दिसून येत आहेत. आता त्यांना साथ देण्यासाठी उद्धव ठाकरे खोपोलीमध्ये येणार आहेत. उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा खोपोली इथं पार पडणार आहे. त्यामुळे नितीन सावंत आता प्रचाराला सुरुवात केलेली त्यांनी दिसून येत आहे. त्यामुळे याच आठवड्यात किंवा पुढच्या महिन्यामध्ये उद्धव ठाकरेंची जाहीर सभा खोपोलीत पार पडणार आहे. त्यासाठी उद्धव ठाकरे यांची वेळ घेण्याचा प्रयत्न स्थानिक ठाकरे गटाकडून केला जातोय. त्यामुळे उद्धव ठाकरे महेंद्र थोरवे यांचा समाचार या सभेतून घेणार हे मात्र नक्की, आणि त्यात खासदारांचाही समाचार होणार हेही तितकंच खरं आहे. VikasNama, कर्जत.